खताचा आणि या फवारणीचा सगळं म्हणजे अं, धन्वंतरी कंपनीचंच खत औषध सगळं वापरल्यामुळं मला सगळा रिझल्ट आला. मी दुसरं खतसुद्धा वापरलं नाही या सरकीला.
बरं, आपली कपाशी कशी आहे? या कपाशीला बघा असा माल लागलेला आहे, अशी पाती लागली तर आणि दोडी किती पक्की झाली, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा वीस दोडी आता पक्की झाली. आणि पात असेल जवळजवळ नव्वद शंभरच्या पुढे पाती असेल, असा माल लागलाय.
हा,
आणि जमीन पण अशी आहे
मुरमाड जमीन आहे.
हा,
आणि मागल्या वर्षी पण आम्ही हेच म- शेवटच्या शेवट वापरलं होतं, त्याचा सुद्धा फार रिझल्ट झाला आपल्याला एवढं.
आणि अशी कपाशी अशी ती वाढलेली आहे.
हा. चांगलं आहे.
इकडं.
बरोबर असं इकडे या, आम्ही आज फिरत इकडे शेंबडी पटेल आज फिरत असतात साहेब लोक. हे बघ, कुठला कुठलाच रोग नाही आपल्या सरकीवर, बघून घ्या साहेब. शेंबडे साहेब आपल्या प्लॉटवर पाणी करायसाठी शेंबडे साहेब आपल्या मातुरीतून उपस्थित झाले आपल्या रानामध्ये. त्यांचे आपल्या रानात आल्याबद्दल आभार मानतो आम्ही. शेंबडे साहेब आल्याबद्दल सरकी चांगली आमची,
बरं, या प्रॉडक्टबद्दल तुम्ही समाधानी आहात?
ते एकदम समाधानी येतं. दरवर्षीपेक्षा आम्हाला आता ह्या वर्षी जास्त माल आहे.
बरं.